नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या TP creation या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आज जनरल नॉलेजचे 20 प्रश्न जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खालील बेल आयकॉन बटन दाबून सबस्क्राईब करा. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, समोसा खाल्ल्याने कुठला आजार होऊ शकतो? तर या प्रश्नाचं उत्तर येईल मित्रांनो लठ्ठपणा, कारण समोसा हा तेलात तळला जाणारा पदार्थ आहे. प्रश्न दुसरा, जगातील कोणत्या देशाने सर्वप्रथम राष्ट्रगीत सुरू केले होते? तर जगातील जपान या देशाने सर्वप्रथम राष्ट्रगीत सुरू केले होते. यानंतरचा प्रश्न, विमानाच्या टायरमध्ये कुठला गॅस भरलेला असतो? तर विमानाच्या टायरमध्ये नायट्रोजन हा गॅस भरलेला असतो. यानंतरचा प्रश्न, माणसाने एका दिवसाला किती लिटर पाणी पिले पाहिजे? तर मित्रांनो, माणसाने कमीत कमी एका दिवसाला 8 लिटरच्या आसपास पाणी पिले पाहिजे. यापुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या फळामध्ये जास्त शुगर असते? तर जांभूळ या फळामध्ये जास्त शुगर असते. यानंतरचा प्रश्न, हवेत उडणारी फोर व्हीलर कोणत्या देशाने बनवली होती? तर या प्रश्नाचं उत्तर येईल मित्रांनो जपान. यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी असा कोणता प्राणी आहे जो लवकर आजारी पडू शकतो? तर या प्रश्नाचं उत्तर येईल मित्रांनो शार्क. यानंतरचा प्रश्न, कोणत्या जीवाला फुफ्फुस नसते? तर मित्रांनो, मुंगी या जीवाला फुफ्फुस नसते. यापुढील प्रश्न, सर्वात मोठा ग्रह कोणता आहे?
तर मित्रांनो, सूर्यमालेतील बृहस्पती हा ग्रह सर्वात मोठा ग्रह आहे. यानंतरचा प्रश्न, कोणत्या फळामध्ये सर्व व्हिटॅमिन असतात? तर पपई या फळामध्ये सर्व व्हिटॅमिन असतात. यानंतरचा प्रश्न, दिल्ली शहर कोणत्या नदीकाठी आहे? तर मित्रांनो, दिल्ली हे शहर यमुना या नदीकाठी आहे. यापुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या प्राण्याला डोळे नसतात? तर या प्रश्नाचं उत्तर येईल मित्रांनो, गांडूळ या प्राण्याला डोळे नसतात. यापुढील प्रश्न, कोणत्या प्राण्याचा रक्ताचा कलर हा पांढरा असतो? तर मित्रांनो, झुरळ या प्राण्याच्या रक्ताचा कलर हा पांढरा असतो. यापुढील प्रश्न, डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचा जन्म कोणत्या राज्यात झाला होता? तर या प्रश्नाचं उत्तर येईल मित्रांनो, डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचा जन्म मध्य प्रदेश या राज्यात झाला होता. यानंतरचा प्रश्न, ससा किती वर्ष जगू शकतो? तर मित्रांनो, ससा हा साधारणतः 8 वर्षापर्यंत जगू शकतो. यापुढील प्रश्न, कोणत्या देशात हत्तीला मारले तर त्याची शिक्षा मृत्यू आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे श्रीलंका. यानंतरचा प्रश्न, कोणत्या ग्रहावरील दिवस हा सर्वात मोठा असतो? तर या ग्रहाचं नाव आहे मित्रांनो शुक्र. शेवटचा प्रश्न, कोणत्या देशातील मुलीसोबत लग्न केले तर सरकारी नोकरी मिळते? तर या देशाचं नाव आहे मित्रांनो आईसलँड. तर मित्रांनो, आज दिलेल्या उत्तम प्रतिसादाबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील भागात.